कोणते बदलाव तुमच्या लाईफमध्ये येतात आहे, कोणत्या सकारात्मक गोष्टी तुमच्या लाईफमध्ये, कशी ऊर्जा आहे आत्ता सध्याची तुमची आणि कशी राहणार आहे तुमच्यासाठी, आपण बघूया. हा व्हिडिओ तुमच्या समोर जर आला तर डेफिनेटली तुमच्यासाठी काही ना काहीतरी मेसेज असणार आहे. मला असं वाटतं की तुम्हाला काही गोष्टींची हिलिंग करायची आहे, ओके, किंवा काही बदलाव, काही गोष्टी, काही चेंजेस तुमच्या लाईफमध्ये येत असतील, काही सकारात्मक गोष्टी तुमच्या लाईफमध्ये जर येत असतील तर त्याच्यासाठी आपण चेक करूया की तुमच्यासाठी काय मेसेज येते. ओके, जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या लाईफमध्ये कोणत्या गोष्टी येतात आहे, सकारात्मक गोष्टी, चांगले बदलाव, कोणते चांगले बदलाव माझ्या व्ह्युअर्सच्या लाईफमध्ये येत आहेत, माझ्या व्ह्युअर्सची ऊर्जा आत्ता कशी आहे, एनर्जीज माझ्या व्ह्युअर्सची कशी आहे आत्ता सध्याची, कोणत्या गोष्टी ज्या त्यांच्यासाठी डिझर्व आहेत त्या गोष्टी त्यांच्या लाईफमध्ये येत आहेत, कोणत्या चांगल्या गोष्टी, सकारात्मक गोष्टी, सकारात्मक पॉझिटिव्हिटी त्यांच्या लाईफमध्ये येत आहे. Please provide this message angel divine Shri Swami Samarth. मला असं डाउनलोड मिळतोय की काही चांगल्या गोष्टी, सकारात्मक गोष्टी, चांगल्या ऊर्जा तुमच्याकडं प्रवाहित होत आहेत, म्हणजे येत आहेत असं मला मेसेज येतोय. आणखीन चेक करूया आपण की काय गोष्टी येतात आहे तुमच्याकडे. आपल्याला एक कार्ड मिळालेलं आहे. जे हे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या लाईफमध्ये कोणत्या सकारात्मक गोष्टी येत आहेत. 4 कार्ड्स मिळालेले आहेत आपल्याला. ओके, 5 कार्ड्स आपण घेतलेले आहेत. Nine of wands, wands, worlds, cups. Okay, मला असं वाटतं की खूप जणांच्या लाईफमध्ये खूप गोष्टी असून पण अचीव नाही करता येत आहे. ओके, सकारात्मक गोष्टीच आहेत त्या, पण खूप गोष्टी आहेत पण गोष्टी अचीव करता येत नाहीत, म्हणजे मिळवता येत नाहीत आत्ता सध्या. 7 ऑफ कपची एनर्जीज तुमच्यासाठी आलेले आहे. ओके, आत्ता सध्याची. बाकी कार्ड तुमच्यासाठी कोणत्या सकारात्मक गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येतात आहे. डेफिनेटली सनची एनर्जीज येते तुमच्यासाठी. हां, न्यू बिगनिंग येते तुमच्याकडं. न्यू बिगनिंग फक्त अशीच येत नाही आहे, हॅपीनेस येतो आहे, लक्झरी लाईफ तुमच्यासाठी येतो आहे, लव विषय येतो आहे, करिअर विषय, सगळ्या गोष्टी जिथं तुम्हाला ग्रोथ पाहिजे त्या सगळ्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये मला येताना दिसतात आहे. हॅपीनेसमध्ये तुम्ही जास्त येतात आहे. न्यू बिगनिंग तुमच्याकडं येते, सक्सेस येते, सेलिब्रेशन आणि पॉझिटिव्हिटी. जसं की आपण अफर्मेशन टाकलेले होते कोणत्या सकारात्मक गोष्टी येतात आहे, तर ह्या सकारात्मक गोष्टी तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येतात आहे. ओके, 7 ऑफ पेंटिकल्स, ज्या लॉंगमध्ये गोष्टी तुमच्या जात होत्या, म्हणजे ज्या गोष्टींचा खूप विचार करत होता, लवकर त्या गोष्टी होत नव्हत्या किंवा त्याचा रिझल्ट मिळत नव्हता, मला असं वाटतं त्याचा रिझल्ट आता डेफिनेटली तुम्हाला मिळणार आहे. ओके, चांगल्या गोष्टी तुमच्याकडे डेफिनेटली चांगल्या थ्रू येणार आहेत. फ्रीडममध्ये येत आहे, फायनान्शियल असू दे, लक्झरी लाईफसाठी असू दे, सगळ्या गोष्टी चांगल्या येतात आहे तुमच्याकडं.
हॅपीनेसमध्ये येत आहे, चांगल्या गोष्टींमध्ये येत आहे. मला असं वाटतं की आता तुम्ही ना फ्रीडममध्ये येत आहे, इंडिपेंडंट, म्हणजे बांधून नाही राहणार आहे आता तुम्ही. तुम्ही ना आता तुम्ही असं ओळखायला शिकणार आहे की तुम्ही लाईफचा किती भाग हे केलेला आहे. ओके, जो पास्टमध्ये गोष्टी झालेल्या तिथं जो लाईफचा एक इन्व्हेस्ट भाग तुम्ही तिथं इन्व्हेस्ट केलेला आहे तुम्ही, ओके, तुम्हाला घेऊन, तर आता तो भाग तुम्ही, मला असं वाटतं तो भाग आता सोडून तुम्ही पुढे चांगल्या गोष्टींमध्ये येत आहे, चांगल्या एनर्जीजमध्ये, पॉझिटिव्ह एनर्जीजमध्ये येत आहे. लवरची एनर्जी झालेलं आहे, द लवरचं कार्ड आलेलं आहे. खूप जण, ओके, जसं मेसेज रेझोनेट होईल तसं घ्या. खूप जण प्रेयर करतात आहे परमेश्वराकडे, ज्याही इष्टदेवतेंना मानतात त्यांच्यासाठी, की तुमच्यासाठी कोणता, म्हणजे तुमच्यासाठी पार्टनरविषयी खूप एनर्जीज येतात आहे इथं लवरमध्ये, की तुम्ही कळत नाही आहे तुम्हाला की निवडायचं काय. ओके, हाच पार्टनर माझ्यासाठी योग्य आहे का, की पुढे जाऊन कोणत्या इतर पार्टनरशी किंवा मला पुढे कोणत्या पार्टनरबरोबर कंटिन्यू करायचं आहे. काही काहींना असं आहे की आम्हाला त्याच पार्टनरसोबत कंटिन्यू त्या रिलेशनमध्ये राहायचं आहे. काही काही जण प्रेयर करतात आहे की आमच्यासाठी कोणता योग्य असेल, अशी काही एनर्जीज इथे येत्या. पण ही एनर्जीज खूप छान येत्या, कारण तुम्हाला डेफिनेटली मी तुम्हाला सांगते, तुम्हाला योग्य रस्ता ह्यामध्ये नक्की मिळणार आहे. सगळे कार्ड खूप छान आलेले आहेत तुमच्यासाठी. ओके, एंजलचे पण कार्ड आपण घेणार आहोत, त्यांच्यासाठी त्यांनी गायडन्स काय तुम्हाला देतात आहे ते पण आपण चेक करणार आहोत. आणखीन काय सकारात्मक गोष्टी येतात आहे तुमच्या लाईफमध्ये. ओके, मला असं वाटतं द लवरच्या कार्डमध्ये असं आहे की तुम्ही आत्ता सध्या तुमच्या पार्टनरसोबत नाही आहे फिजिकल लेवलवर पण, प्लस तुम्ही असं विचार करताय की आम्ही एकत्र येऊ का, आम्ही एकत्र येऊ शकतो का, काही चान्सेस आहेत का. तुम्ही जे प्रेयर करताय ना ती परमेश्वर नक्की डेफिनेटली ऐकतात आहे, कारण सगळ्या सकारात्मक गोष्टी तुमच्यासाठी घडणार आहेत. ओके, तुमच्यासाठी एक योग्य रस्ता, योग्य डिसिजन तुम्हाला नक्की डेफिनेटली युनिवर्स आणि एंजल नक्की तुम्हाला सांगणार. आपल्याला आणखीन 2 कार्ड्स लागतील. मला वाटते तुम्ही तुमच्या लाईफमध्ये खूप गोष्टी कॉम्प्रोमाइज केल्यात. ओके, एक्सेप्ट केलं तुम्ही बऱ्याच गोष्टींना, जसं आहे तसं चाललंय तुमच्या लाईफमध्ये. खूप गोष्टी एक्सेप्ट करून तुम्ही चाललेला आहात. तुम्हाला माहीत आहे की ह्याच्यापेक्षा आणखीन काय वेगळं होणार आहे. ॲज ए एक्सेप्टेड तुम्ही ते बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत आणि तुमच्या लाईफमध्ये आता तो एक प्रवास आहे ना, तो प्रवास तुम्ही चालूच ठेवलेला आहे. ओके, कॉम्प्रोमाइज खूप करताय मला असं वाटतं रिलेशनमध्ये, राईट? लवरचं कार्ड त्यासाठीच आलेलं असेल. कॉम्प्रोमाइज तुमच्या रिलेशनमध्ये मला जास्त वाटतंय आणि एक्सेप्ट केल्यात बऱ्याच गोष्टी, जसं चाललंय तसं आता सध्या तुम्ही चालू ठेवले तुमचं रिलेशन.
लवर्सच कार्ड आहे. तुम्ही एका अशा व्यक्तीला तुमच्या मनामध्ये, हृदयामध्ये, तुमच्या पूर्ण ह्याच्यामध्ये असं एका व्यक्तीला ठेवलेलं आहे ना, जो तुमच्यासाठी खूप स्पेशल आहे. ओके, ज्याची जागा कोणी घेऊ शकत नाही. काही काहींसाठी असं आहे की मला ह्या दायऱ्याच्या बाहेरच जायचं नाही त्या व्यक्ती व्यतिरिक्त, म्हणजे त्या पर्सन व्यतिरिक्त. ओके, असं तुम्ही काहीतरी फील करताय आणि तुम्हाला त्याच पार्टनरसोबत राहायचं आहे. ओके, आता ह्याच्यात जर आपल्याला लव मेसेज आला तर समजून जायचं की हे सगळे मेसेज लव विषय होते. लव म्हणजे तुमच्यासाठी हॅपीनेस येतं हे करिअर आणि ह्याच्यासाठी येतं आहे, पण ह्याच्यामध्ये जर कार्ड मेसेज जर वेगळा आला तर समजायचं की हे जे कार्ड आपल्याला भेटल्यात ते सगळे लव मेसेजमधून भेटलेले आहेत. ओके, रायडर कार्डमध्ये तुमचे 2 in 1 message आहेत की तुम्हाला करिअर, तुमचं फायनान्शियली किंवा इतर गोष्टींसाठी तुम्हाला तो मेसेज आहे. पण ह्याच्यामध्ये जर कार्ड तसं आलं तर समजायचं की तुम्ही एका अशा व्यक्तीला तुमच्या लाईफमध्ये ठेवलेलं आहे, मनामध्ये ठेवलेलं आहे, जे तुमच्यासाठी खूप स्पेशल आहे. ओके, तुम्ही खूप विचार करता, खूप मेमरीजमध्ये त्यांच्या असताय, कॉम्प्रोमाइज करायला लागल्या तुमच्याकडून गोष्टी, तुम्ही कॉम्प्रोमाइज खूप केलं आहे. ओके, त्या व्यक्तीसाठी. ओके, मॅजिकल गोष्टी, मला असं वाटतंय तुमच्या रिलेशनमध्ये मॅजिकल गोष्टी होतील तुमच्या लाईफमध्ये. रिलेशनलाच घेऊन नाही, ओव्हरऑल सगळ्या गोष्टींसाठी मेसेज येतोय की तुम्ही ज्या गोष्टींसाठी वेट करताय तर त्याच्यासाठी मॅजिकल गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येताना मला दिसतात आहे. स्ट्रॉंग राहा नेहमी, स्ट्रॉंग, जितकं स्ट्रॉंग असाल तेवढ्या गोष्टी चांगल्या तुमच्या लाईफमध्ये व्यवस्थित होतील. ओके, हे जरा रिलेशनशी रिलेटेड थोडंसं मेसेज येतं. ओके, तुमच्या लाईफमध्ये मॅजिकल आलं ना, तुम्ही समजून जा, सगळ्या चांगल्या गोष्टी, सकारात्मक गोष्टी तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येतात आहे. ओके, चांगल्या गोष्टी, ज्या पार्टनरविषयी तुम्ही विचार करताय, ज्या पार्टनरचा विचार तुमच्या मनामध्ये आत्ता सध्या आहे, तर मला असं वाटतंय त्या गोष्टी सगळ्या चांगल्या तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येतात आहे. मला असं वाटतं की तुम्ही जो कॉम्प्रोमाइज केला आहे, जो तुम्ही त्याग केले ज्या गोष्टी, त्या तुम्हाला नक्की डेफिनेटली मिळणार आहेत. तुम्ही जो वेट करताय ना, तो वेट असं मला वाटतं आता तो खतम होणार आहे. मॅजिकल गोष्टी, मॅजिकल लाईफ तुमची होण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. 90% तुमची जास्तीत जास्त शक्यता आहे. ज्या गोष्टी तुम्ही कॉम्प्रोमाइज केल्यात त्या तुम्हाला एंजल युनिवर्स म्हणतो ना, ज्या वेळेला एखादी गोष्ट आपण ही करतो ना तर ती कितीतरी पटीनं आपल्याकडे परत येते. Okay, right.
बिग हॅपी आणि चेंजेस येते तुमच्या लाईफमध्ये. मी बोलते ना, काही ना काहीतरी चेंज, काही गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येतात आहे, सकारात्मक बदल. ज्या गोष्टी कॉम्प्रोमाइज तुम्ही केल्यात ना, तर तो तुमचा भाग झाला, तो तुमचा कर्म झाला, राईट? पण तुमच्याकडे आता त्या गोष्टी चेंज होऊन येतात आहे, चांगल्या थ्रू येतात आहे तुमच्याकडं. ओके, ह्याच्यापेक्षा कन्फर्मेशन तुमच्यासाठी काय हवं आहे? ओके, येणाऱ्या काही आठवड्यामध्ये तुम्हाला ती गोष्ट नक्की मिळणार आहे आणि एक चूज the new direction, तुम्हाला एक न्यू डायरेक्शन दाखवलं जाईल. ओके, तुम्ही नक्की डेफिनेटली ती न्यू डायरेक्शन निवडणार आहात आणि तुम्हाला समजणार आहे की तुम्हाला आता कोणत्या रस्त्याने जायचं आहे, कोणता रस्ता चूज करायचा आहे, निवडायचा आहे, सॉरी. त्यावेळेला तुमच्या लाईफमध्ये बिग हॅपीनेस आणि चेंजेस येणार आहे, राईट? हे सगळे बदलाव तुमच्या लाईफमध्ये येतात आहे सकारात्मक. ओके, सकारात्मक जर गोष्टी नसत्या तर एवढे कार्ड इतके चांगले आले नसते. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, हा चेंज आला नसता, हॅपीनेस आलं नसतं. हॅपीनेस आणि चेंज आणि बिग गोष्टी तुमच्या लाईफमध्ये म्हणजे डेफिनेटली काहीतरी बदलाव, काहीतरी चेंजेस, काहीतरी गोष्टी चांगल्या नक्की तुमच्या लाईफमध्ये सकारात्मक आणि पॉझिटिव्ह येत आहेत. ओके, हा व्हिडिओ, हा मेसेज तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. Thank you so much.